जय शिवराय. आज शेवटचा दिवस आहे जुन्नर नगर परिषद 2025चा फॉर्म भरण्याचा आणि छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये त्यांच्या पायथ्याशी असणारं जुन्नर शहर छत्रपती शिवरायांना अपेक्षित असणारं किंवा त्यांनी जे शिकवण दिलेलं या दृष्टिकोनातून जुन्नर शहरामध्ये एक चांगलं पॅनल देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केले. त्याची वाच्यता आत्ताच आमचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेबांनी केलेत. आमचे नेते संजयराव काळे साहेब इथं उपस्थित आहेत. जुन्नर शहरामध्ये सर्वांगीण विकास वल्लभशेठ बेनके साहेबांनी केला. त्यानंतर मी आमदार असताना अजितदादांच्या माध्यमातून केला. आम्हाला जुन्नर शहर एक प्रगतीपथाच्या पावलाने पुढे घेऊन जायचं आहे. विशेषतः दोन तीन काम आहेत त्याचे मी तुम्हाला उल्लेख करतो की जुन्नर शहराचं जे सांडपाण्याचं व्यवस्थापन आहे, त्याचं आपण अनेक वर्षापासून व्यवस्थापन करतोय, तर ते एक ठिकाणी कलेक्ट करून त्याला भव्य असं सिवेज ट्रीटमेंट प्लांट बसून शुद्ध पाणी नदीपात्रात सोडण्याचं काम आम्ही करणार आहे. त्यासाठी अजितदादांनी मागे मी आमदार असताना 32 कोटी रुपये दिले होते, पण प्रशासक असल्यामुळं आणि त्यानंतर इलेक्शनच्या आमदारकीच्या इलेक्शननंतर त्याकडे विशेष लक्ष दिलं नसल्यामुळं ते काम रखडलं. आता नगरपालिकेचे नवीन बॉडी येईल, आमचे स्नेहल वहिनी जेव्हा नगराध्यक्ष होतील तेव्हा पहिलं काम आम्ही ते STPचं करणार. त्याचबरोबर जुन्नर शहरामध्ये नवीन डेव्हलपमेंट बरोबर नवीन इमारती सुद्धा उभं राहत आहे. नवीन इमारती उभं राहत असताना इथल्या नागरिक समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. तर त्याच्या दृष्टिकोनातून एक सिस्टमॅटिक प्लॅनिंग आम्ही जुन्नर शहरासाठी करत आहोत. विशेषतः इथले MSEBचं शहरामध्ये कनेक्शन असलेलं जे जाळं आपण पाहतो, ते इथून पुढच्या आमच्या ह्या नगरपालिकेच्या बॉडीमध्ये हे जाळं तुम्हाला दिसणार नाही. सगळे आम्ही अंडरग्राऊंड केबलिंग करून जुन्नर शहर हे MSEBच्या तारामुक्त करण्यासाठी आम्ही ते काम करणार आहे. जुन्नर शहराचं जिथे जिथे स्ट्रीट लाईट्स आहेत ते सर्वत्र स्ट्रीट लाईट्स ते सोलरवर करणार आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये जुन्नर शहरामध्ये सोलर लॅम्प्स आपण दिले. शहरात जरी लाईट गेली तर त्याचा झगमगाट आपल्याला तो पाहायला मिळतो, याचा अनुभव अनेक नागरिक घेत आहे. त्याचबरोबर हे सगळं प्लॅनिंग करून ड्रेनेज लाईन्स, वॉटर सप्लायचं काम, जे अशुद्ध पाणी येते त्याच्याकडं सपशेलपणे काही लोकांनी दुर्लक्ष केलं. नवीन योजना शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी जी मंजूर केली ती रखडली गेली. ती पूर्णत्वास देऊन जुन्नर शहरामध्ये पुरेशा दाबाने स्वच्छ पाणी निर्माण होईल याच्यासाठी आम्हाला काम करायचं. या सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड झाल्यानंतर जुन्नर शहराचा मिरवणूक मार्ग हा पूर्णतः कॉन्क्रिटीकरण करण्यात येईल की जेणेकरून तो अत्यंत स्वच्छ, सुंदर, देखणा असा आपल्या मिरवणुकीचा मार्ग होईल. त्याचबरोबर जुन्नर शहराचं आरोग्य चांगलं राहावं याच्याकरता खालच्या वेशीपाशी कृषी विभागाच्या जागेमध्ये 100 कोटी रुपयाचं 100 बेडचं हॉस्पिटल आपण तिथं निर्माण करत आहोत. तिथं इनिशियल स्टेज आपण केलेली आहे. नारायणगावचं आपण करून दाखवलं, नारायणगावच्या दवाखान्याचं काम चालू आहे, तसं आपण इथं करणार आहे. आणि तो भ्रष्ट कारभार प्रशासनाच्या कालावधीमध्ये काही प्रमाणामध्ये काही लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली जो चाललेला आहे, तो नागरिकांना पसंत नाही. त्याच्यामुळं एक चांगल्या दिशेने जुन्नर शहर आम्हाला न्यायचं आहे आणि आमच्या सुशिक्षित स्नेहल वहिनी आणि त्याच्या मागची जुना आणि नवीन सर्व जाती धर्मातले लोक एकत्रित करून चांगली सक्षम बॉडी, जे प्रभागाला पुढे घेऊन जाऊ शकतात, अशा प्रकारचे आम्ही उमेदवार निवडलेले आहेत. आणि म्हणून ही नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढा माझा विश्वास आहे.